ज्यांनी इनलिगल बांधकाम करणाऱ्या भूमाफियासोबत मिळून जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांची पुन्हा त्याच ठिकाणी नियुक्ती करणे म्हणजे हे चोरालाच सावकारी सोपवण्याचं कार्य आहे. याचा उल्लेख केलेला आहे. केयूर पाटील, मिलिंद सिरसाट, भीम रेड्डी आणि कौस्तुभ तामोरे हे तेच भ्रष्टाचारी ठेकेदार आहेत. फोटोज काढून घ्यायचे आणि निघून जायचं. हे म्हणतात ना, रील स्टार लोकांची जास्त जमात, नवीन जमात निर्माण झालेली आहे. ह्यांच्याच आमदार होत्या आता स्नेहा दुबे पंडित, एका बारवर कारवाई करण्यासाठी मध्यरात्री त्या ठिकाणी पोचल्या होत्या. पण आजच्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की 2 वाजता तो बंद होणारा बार जो आहे सकाळी 5 वाजेपर्यंत चालू आहे. त्यात फक्त आणि गेल्या 30 वर्षापूर्वी घडलेल्या प्रकरणावरच प्रकाश टाकायचा प्रयत्न करतात, पण हे स्वतः काय दिवे लावत आहेत? ह्यांच्याच प्रभागामध्ये ह्यांच्याच कार्यालयाच्या मागे इनलिगल बांधकाम होत आहे. आणि BJP सत्तेमध्ये आल्यापासनं असं बोललं जात आहे की नायगाव पट्ट्यामध्ये, पेल्हार पट्ट्यामध्ये बांधकाम जे आहे ते जोराने चालू आहे, इनलिगल बांधकाम चालू आहे. स्वतःहून जाऊन सांगत होते की हमको वोट दो, हम तुम्हारा घर बचाएंगे. आज कुठे गेले? त्यांनी ठेवून दाखवा त्यांच्या घरामध्ये.
नमस्कार, आज आपण vasai virar महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उपस्थित आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वीच आता आयुक्तांवर जे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावर एक ईडीची रेड झाली आणि या रेडमध्ये बरेच खुलासे झाले. कशाप्रकारे त्यांच्या घरून 1 कोटी सापडल्यानंतर अजून काही खुलासे होत गेले, कसे 275 कोटी त्यांनी डॉलर्स आणि युरोसच्या माध्यमातून जमा करून ठेवले होते आणि या सबंध भ्रष्टाचाराची चेन जी आहे ती YS Reddy असू दे, आर्किटेक्ट असू दे, CA असू दे, या सगळ्यांच्या हातातून पुढे चाललेली आहे. ह्याच्यामध्ये आता अभियंत्यांचं पण नाव आहे. सतत मागणी केली जात आहे की vasai virar महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि अभियंता जे आहेत त्यांच्यावर देखील आता ईडीची रेड पडावी, त्यांची देखील चौकशी व्हावी आणि नेमकं या साधाभोळ्या जनतेचा पैसा जातोय कुठे याची चौकशी केली जावी. परंतु या ईडी रेड नंतर देखील vasai virar महानगरपालिकेमध्ये काहीच सुधारणा होताना दिसून येत नाही आहेत. आज एक मोठी बातमी, एक मोठा खुलासा समोर आला आहे की ते म्हणजे अभियंत्यांच्या चुकांमुळे ज्या अनधिकृत बांधकामं वाढली होती त्याच्यावर अनेकदा खुलासे झाले. अनेक अभियंता असू दे, सहाय्यक आयुक्त असू दे, ह्यांच्या पोलखोल झाल्या, परंतु अजूनपर्यंत या अभियंत्यांना इथून काढण्यात आलेलं नाही आहे. हे आयुक्त याच प्रभागांमध्ये फिरतायत, हे अभियंते याच प्रभागांमध्ये फिरतायत आणि या अभियंत्यांच्या मागे नेमकं त्यांना कोण वाचवतंय हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. एका बाजूला भाजपचं नो टॉलरन्स सरकार, नो करप्शन सरकार असं म्हटलं गेलं आहे, परंतु भाजपच्या राज्यामध्ये भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात वाढतो हे देखील आपण पाहू शकतो. आयुक्तांवर कारवाई करायची असं दाखवायचं, ईडीची कारवाई, आणि तेच बाजूला फंड गोळा करण्यासाठी अभियंत्यांना तसंच सेफ ठेवायचं, अशी काही कार्यपद्धती सध्या vasai virar महानगरपालिकेमध्ये समोर येते. कौस्तुभ तामोरे असू दे किंवा इतर अभियंता असू दे, ज्यांच्या नावावर जे ते भ्रष्टाचाराचे शिक्कामोर्तब झालेले आहेत, अतिरिक्त आयुक्त ज्यांना निलंबित करण्यासाठी पत्र काढतात, अशा अभियंत्यांना देखील अजूनपर्यंत महानगरपालिकेमध्ये का ठेवलं आहे हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि या पोलखोलाबाबत आज आपण जाणून घेणार आहोत काँग्रेसचे पदाधिकारी ramdas waghmare यांच्याकडून की नेमकं या संपूर्ण मुद्द्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, कारण या संपूर्ण बाबतीमध्ये त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि हा एक खूप मोठा मुद्दा आहे भ्रष्टाचाराचा. एका बाजूला भाजपकडून भाजपची सरकार आल्यानंतर भ्रष्ट आयुक्तांवर कारवाई होते असं दाखवायचं, परंतु तिथेच भ्रष्ट अभियंतांना तिथेच ठेवायचं, म्हणजे फंड जे आहेत ते साईड बाय साईड गोळा होत राहतील. सर, नेमकं कोण वाचवतंय या अभियंतांना आणि कोणते असे अभियंता आहेत जे एकदम हिटलिस्टवर आहेत भ्रष्टाचाराच्या?
2017 साली आणि तसेच 2025 रोजी तात्कालीन अतिरिक्त आयुक्त यांनी पत्र देऊन कौस्तुभ तामोरे या ठेका अभियंत्यावर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. पण त्याच्या 6 महिन्यानंतरच पंखापास्ट प्रकरणामध्ये आणि मद्यधुंद अवस्थेमध्ये भूमाफियासोबत ज्या भूमाफिया विरोधात कारवाई करायची जिम्मेदारी ह्या ठेका अभियंत्याला सोपवली जाते त्यांच्यासोबत मिळून हे नाईट लाईफ पार्टी करतात आणि त्यांचे व्हिडिओज प्रसारमाध्यमामध्ये येतात. ह्याच्याने महानगरपालिकेची बदनामी होते. हा ठपका ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. परंतु दीपक झिंजाड उपायुक्त जे आहेत त्यांच्या 2 दिवसाच्या पत्रानुसार त्यांची पुन्हा नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना प्रभार पण तोच दिलेला आहे ज्या प्रभारावर ते होते. म्हणजे ज्यांनी चोरी केलेली आहे, ज्यांनी इनलिगल बांधकाम करणाऱ्या भूमाफियासोबत मिळून जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांची पुन्हा त्याच ठिकाणी नियुक्ती करणे म्हणजे हे चोरालाच सावकारी सोपवण्याचं कार्य आहे. महानगरपालिकेमध्ये ईडीतर्फे कारवाई होत आहे, आयुक्तसारख्या व्यक्तीवर कारवाई होत आहे. असं असतानाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम झालेली vasai virar महानगरपालिका आणि येथील कर्मचारी काय सुधारायचं नाव घेत नाही आहेत. या ठिकाणी सत्ता बदल झाल्यानंतर भाजपाचे आमदार आल्यानंतर हे देखील त्याच बहुजन विकास आघाडीच्या रस्त्यानेच चालत आहेत असे निदर्शनास येते. आम्ही आता पत्र देऊन ती जी नियुक्ती केलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्ट नावाचा उल्लेख केलेला आहे. केयूर पाटील, मिलिंद सिरसाट, भीम रेड्डी आणि कौस्तुभ तामोरे हे तेच भ्रष्टाचारी ठेकेदार आहेत, ठेका अभियंता आहेत, ज्यांच्याद्वारे वसईच्या हायवे पट्ट्यावर, नालासोपाराच्या हायवे पट्ट्यावरचा पूर्ण हरित पट्टा भूमाफियाने गिळंकृत केला. जर ह्यांनी आपलं कर्तव्य व्यवस्थित निभावलं असतं आणि तात्कालीन अधिकाऱ्यांनी जागरूकता दाखवली असती तर आज हे पुन्हा इनलिगल बांधकाम तोडण्यासाठी दस्ता नेमणूक करण्यात आले नसते. एक तर काय करतात, हे सहाय्यक आयुक्ताला जिम्मेदारी देतात, त्यानंतर सहाय्यक आयुक्तानंतर यांनी COCची पण नेमणूक केलेली आहे. असं असताना जर इनलिगल बांधकाम थांबत नाही आहेत मग ह्या नगरपालिकेत बसलेले अधिकारी काय करतात? याचा पुरावा ईडीद्वारे सर्व प्रसार माध्यमासमोर आलेला आहे, सर्वसामान्य जनतेपर्यंत कळलेला आहे. म्हणजे vasai virar महानगरपालिकेचे कार्यालय हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये सर, आता गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या सगळ्यांना माहीत असेल, देशभरामध्ये या बातम्या गाजल्या की धोकादायक इमारतींचा प्रश्न किती उद्भवत चालला आहे. नुकतीच एक इमारत कोलांडली, स्लॅब पडला आणि आता तर एक सगळ्यात मोठी घटना घडली, 17 जणांचा मृत्यू झाला. या संपूर्ण मुद्द्यामध्ये राजकारण तर खूप गरम झालं. त्याच्यामध्ये भाजपतर्फे सांगण्यात आलं की आता कारवाई ठोस होणार. मंत्री आले, त्यानंतर पालकमंत्री आले आणि बहुतांश कारवाई होणार आणि एकही वीट आता इलिगल इमारतीची पडू देणार नाही, असे मोठमोठे स्टेटमेंट केल्यानंतर जेव्हा अभियंत्यांना परत त्याच जागी नेमण्यात येत आहे, मग नेमकं काय चाललंय हे?
या ठिकाणी इमारत पडल्यानंतर जे मृत्युमुखी पडले त्यांना सांत्वना दाखवण्यासाठी सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी आले. सत्तेमध्ये असलेल्या पक्षाने त्यांनी मदत देखील जाहीर केली, पण ही मदत जी होती अत्यंत तुटपुंजी होती. एखाद्याचा जीव जाणं आणि त्याच्या परिवाराला 5 लाख रुपये देणं म्हणजे तुम्ही मृत्यू विकत घेता असा सरळ सरळ अर्थ निघतो. इनलिगल बांधकाम चालू असताना, इमारती उभ्या असताना ही नगरपालिकेचे अधिकारी मुळात करत काय होते? ह्यांची जिम्मेदारी होती एकही वीट ठेवली जाता कामा नये. ह्यांना नेमून दिलेल्या विविध कर्तव्यापैकी सर्वात महत्त्वाचं कर्तव्य हे आहे की अनधिकृत कारभार होता कामा नये. पण त्यांनी काय केलेलं आहे, ह्या कारभाराला बढावा दिलेला आहे. आज वसई विरारच्या पूर्व पट्ट्यामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये जागोजागी इनलिगल बांधकाम चालू आहेत आणि ते ह्यांच्याच निगराणीखाली चालू आहेत. हे जातात त्या ठिकाणी तुटपुंजी कारवाई दाखवतात आणि स्पष्ट मी आरोप करतो की हे आपले पाकिटे भरतात. आरोप ह्यासाठी करतो की कारण की पुन्हा तोच तोच प्रकार जर घडत आहे, म्हणजेच इथल्या आयुक्तांचा, सहाय्यक आयुक्तांचा, अतिरिक्त आयुक्तांचा ह्यांना सपोर्ट आहे, त्याशिवाय ह्या घटना पुन्हा पुन्हा घडणार नाहीत.
पण आता पालकमंत्र्यांनी जे सांगितलं होतं एकही इमारत, म्हणजे आता जसं सरनाईक पण येऊन सांगून गेले की एकही वीट आता पडू देणार नाही, मग तुम्हाला वाटतंय शक्य आहे?
हे अशक्य आहे. फक्त आपल्या काहीतरी वल्गना करायच्या, फोटोज काढून घ्यायचे आणि निघून जायचं. हे म्हणतात ना, रील स्टार लोकांची जास्त जमात, नवीन जमात निर्माण झालेली आहे. ह्यांच्याच आमदार होत्या आता स्नेहा दुबे पंडित, एका बारवर कारवाई करण्यासाठी मध्यरात्री त्या ठिकाणी पोचल्या होत्या. पण आजच्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की 2 वाजता तो बंद होणारा बार जो आहे सकाळी 5 वाजेपर्यंत चालू आहे. म्हणजेच जे आहेत वसई विरारमध्ये असलेलं प्रशासन जे आहे त्याच्या हातामध्ये काहीच उरलेलं नाही आहे. आमदार पण फक्त नावापुरते उरलेले आहेत. हे येत आहेत फक्त आणि गेल्या 30 वर्षापूर्वी घडलेल्या प्रकरणावरच प्रकाश टाकायचा प्रयत्न करतात, पण हे स्वतः काय दिवे लावत आहेत? ह्यांच्याच प्रभागामध्ये ह्यांच्याच कार्यालयाच्या मागे इनलिगल बांधकाम होत आहेत. नालासोपारा विधानसभेचे आमदार आहेत राजन नाईकजी, यांच्याच पट्ट्यामधला असला सोपारा गावामध्ये 12-12 इनलिगल इमारतीचं बांधकाम चालू आहे, त्याच्यावर कारवाई का होत नाही आहे? साहजिकच आहे, त्या ठिकाणी भ्रष्टाचार हा होत आहे. लवकरच हे प्रकरण प्रकर्षाने पुढे येईल अशी मी तुम्हाला एक हे देतो.
सर, एक शेवटचा प्रश्न घेईन. या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे आता कुठेतरी परिस्थिती अशी निर्माण झाली की फक्त नागरिकांना आश्वासनं दिली जात आहेत. म्हाडामध्ये घर देऊ आश्वासन, धोकादायक इमारतींवर कारवाई करू, त्यानंतर बारवर रातोरात कारवाई करणार आणि मग दाखवायचं की शहराला आम्ही किती सुधारतोय. मग कुठेतरी जसं बहुजन विकास आघाडीवर हे लोक नावं ठेवत होते की बिल्डर विकास आघाडी आहे आणि ZZ fund गोळा करते, मग भाजपचं काय चाललंय? कुठे महानगरपालिका जशी महानगरपालिकेवर सत्ता कायम करायचा वेळ आलेली आहे आणि विधानसभेमध्ये यांची सत्ता आल्यानंतर कुठे आता भाजप बिल्डर जनता पार्टी होती आहे का, किंवा ZZ fund गोळा करणारी पार्टी होताना दिसून येत आहे का?
बहुजन विकास आघाडीने जे कामं या ठिकाणी केलेले आहेत, मी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे आम्ही देखील आरोप करतो की त्यांनी जे इनलिगल बांधकामाला सपोर्ट केलेला आहे, इवन त्यांचे बिल्डरच जे होते त्यांनी ते बांधकाम केलेलं आहे. परंतु आता काय होत आहे, इनलिगल बांधकाम होत असताना बहुजन विकास आघाडी या पक्षामध्ये असलेले पदाधिकारी आज BJPमध्ये गेलेले आहेत आणि तेच जाऊन मागणी करत आहेत की इनलिगल बांधकाम नाही झालं पाहिजे. म्हणजे हे कुठल्या तोंडाने दिखावा करत चाललेला आहे? लोकांना काय मूर्ख समजतात ही लोकं? आणि BJP सत्तेमध्ये आल्यापासनं असं बोललं जात आहे की नायगाव पट्ट्यामध्ये, पेल्हार पट्ट्यामध्ये बांधकाम जे आहे ते जोराने चालू आहे, इनलिगल बांधकाम चालू आहे. जवळजवळ वार्ता 2 महिन्याने 1 वर्ष होईल सत्ता पालट होऊन, पण ह्या 1 वर्षामध्ये वसई विरारच्या जनतेला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी बदलाव झालेला नाही. बदलाव फक्त सत्तांतरामध्ये झालेला आहे, फक्त खुर्चीमध्ये बसलेला माणूस बदली झालेला आहे, पण भ्रष्टाचार हा सातत्याने होतच आहे.
काही चुकीचं झालं की 35 वर्षाचा विकास हे बोलून दाखवतात आणि जेव्हा आता मुद्दा आलेला तर ट्रान्झिट कॅम्पचा, आता भाजपकडून मागणी केली जाते ट्रान्झिट कॅम्पसाठी. मग आमचा हा प्रश्न होता की 41 इमारतींच्या वेळेस ट्रान्झिट कॅम्प का नाही झाले? 10 महिन्या मुद्द्याला झालेले आहेत, परंतु नागरिकांना आता हलवायचा प्रयत्न करावा, म्हणजे भाजपकडून पालिकेकडे मागणी केली जाते पण ॲक्शन काही नाही आहे.
भाजप मुळामध्ये जुमलाबाज पार्टी आहे. त्यांचे केंद्रीय नेते जसे वागतात त्याचप्रमाणे त्यांचे स्थानिक नेते देखील वागतात. 41 बिल्डिंग तोडण्यासाठी जेव्हा नोटिसा आल्या होत्या तर इथले स्थानिक आमदार त्यांच्या घरी स्वतःहून जाऊन सांगत होते की हमको वोट दो, हम तुम्हारा घर बचाएंगे. आज कुठे गेले? त्यांनी ठेवून दाखवा त्यांच्या घरामध्ये. हां, तुम्ही जर म्हणता की आम्ही म्हाडामध्ये त्यांना घरं देऊ, म्हाडाच्या इमारती तुमच्या बापाच्या पैशाने बांधलेल्या नाही आहेत. इथे जनतेचा फंड वापरला जातो आणि जनतेकडनं टॅक्स घेतला जातो परिसराचा विकास करण्यासाठी, मोफत रेवडी वाटण्यासाठी केला जात नाही. हे रेवडी वाटण्याचे प्रकार तुम्ही थांबवा.
नक्की सर, धन्यवाद. जसं की आपण पाहिलं की ईडीची कारवाई झाली, ईडीची एक मोठी कारवाई झाली, प्रकरण अतिशय गाजलं. त्यानंतर आता धोकादायक इमारतीचा प्रश्न ऐरणीवर आला. या पावसाळ्याने इतका कहर केला की 17 निष्पाप जणांचा जो तो जीव गेला, परंतु यानंतर देखील वसई विरार महानगरपालिका काही सुधारायचं नाव घेत नाही आहे. सततच्या मागण्या होत आहेत की सहाय्यक आयुक्त, अभियंता, CA, architect यांच्यावर कारवाई करा, यांची माहिती घ्या. इतकंच तर सरकारी वकील देखील याला तितकेच जबाबदार आहे, ह्याची देखील माहिती घ्या. परंतु या सगळ्यातून वसई विरार महानगरपालिका काही सुधरत नाही.
आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे आता एक गोष्ट आणखी समोर आली आहे की एका बाजूला भारतीय जनता पक्ष हे परिवर्तनाची गाणे गाते, पण दुसऱ्या बाजूला जे आहे तेच गाणी आता इंजिनियर्सना म्हणजे अभियंतांनाच पुन्हा त्याच प्रभागांमध्ये फिरून अनधिकृत बांधकामाला बढावा देण्याचा प्रयत्न जे आहे ते करत आहे. हे अभियंता ज्यांचं नाव आता घेण्यात आलेलं आहे, एकदा आम्ही स्क्रीनवर पण तुम्हाला नाव दाखवू शकतो. हे अभियंता जे आहेत यांच्यावर मोठमोठे आरोप लागलेले आहेत. एका अभियंतावर जे आहे ते भ्रष्टाचाराचा इतका मोठा आरोप होता की चक्क अतिरिक्त आयुक्तांना त्यांना पत्र द्यावं लागलं होतं. आणि या संपूर्ण याच्यामध्ये भूमाफियांसोबत त्यांचे जवळचे संबंध असल्याचे व्हिडिओज, ऑडिओज असे अनेक व्हायरल झालेले आहेत, अनेक पुरावे आहेत. परंतु ईडीच्या कारवाईनंतर सुधारायचं नाव न घेता vasai virar महानगरपालिका आहे तो पण जनतेचा पैसा ओरबडायचा प्रयत्न करते. पाहण्यासारखं असेल की भारतीय जनता पक्षाच्या या परिवर्तनामध्ये अभियंतांना खरंच जागा मिळते का आणि अनधिकृत बांधकामांचं फक्त जुमलेबाजी होते का, की इटांऐवजी आता मोठमोठ्या इमारती वसई विरारमध्ये अनधिकृत उभे राहतात का? धन्यवाद.